सांग नको.
बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
हे बघा, अरे बास आता जाऊ ना, आम्हाला काम आहेत का नाहीत?
अरे बा चला उरका पटकन, आता टायमिंग झाला. हां.
चला. Hello guys, good morning, welcome to my new blog.
पावसाळ्यात
Raincoat कायम डिकीत ठेवा पावला रेनकोट.
तरी चालतं त्यांना, असं भिजलं तरी चालतंय त्यांना, काय एवढं जर्किंगची काय आवश्यकता आहे.
हा असं आहे वे.
हां,
काय हो पप्पा,
काय
ते काय सांगायसारखं लागत नाही. बंद आता सोबत बस.
शेंगिंग, ए शेंगिंग इकडे नाही बर.
बसले का?
हलायला का
ए
हां, कोणी बसून हलवलं तर हलवलं बघा.
हां,
बघ
अजून इथवर असं असं पाहिलं होतं तर मग वाईट जमलं
हम्म.
ते बसकं थोडंच घेतलं गटोळं.
असतं. सारखं त्यांना न्या न्या म्हणायचं आपण बी चुकीचं आहे. हां, असं आहे.
बरोबर पॉईंट आहे.
हां हां, ज्याला कमी पडते ते ऑटोमॅटिक मागून नेणार, असं आहे.
हम्म, त्यावेळी आपण नाही म्हणायचं मग.
असं कसं होईल?
मग काय,
बघ मी
हाय तर म्हणून म्हणले गारव्याचं नको म्हशीकडे व्हायला.
हां, पावडर लावावी, थोडं काम काय होणार
हा तेच की. अरे लावली की पप्पा आपण इथं.
लावलेलीच आहे पावडर, सगळ्यांनाच आपल्या लावलेली आहे हो.
मग म्हशीकडे कशी होतील
मग तसं म्हशीकडे होत नाही.
पण गारव्याचं हे आता कसं उरत
काय नाही. शेंगिंग,
काय होत नाही.
ए शेंगिंग, काय ग शेंगिंग, शेंगिंग जुलमी. अगं बापरे. चला. हां, किती उशीर, आम्हाला आमचं काम करू द्या पटकन.
दाढी राहिल्या, माझ्या आंघोळी राहिल्या
हां, हे बघा, ते आमचा दादा बरं म्हणा वेळ आल्या. हे पण आताच गेला, गायबच झाला.
त्याच्यावरचा म्हणून त्याचं उरकत नाही, म्हणून तरी कायम यायला त्यांना संध्याकाळी सात आठ वाजता त्याला कारण ते कारण त्याला मी म्हणलं आज लवकर उरकले चटाचट.
हा, आलेले आहेत.
हा
चपाती पण.
बर.
ए च- मम्मी चपाती राहिले.
कशाला?
चला.
हे म्हणते ते की लवकर उरकलं आहे.
हे बघा, पाया जोडीनं पडायचं असतं म्हणा.
ते संडासला गेले जोडे ना.
कोण खावा किती तेलकट
डबल तो संडासला.
हा, दोन वेळा गेला बाबा. सरा उठा उठा.
कमी खायचा झालं आता काय.
ये बाबा.
हा
हे बघा,
बाबा असलं हे पाया पडणं कुठलं आहे बाप्पा? कुठलं आहे?
रांडत.
मी काय म्हणते, असं जायचं आपला पण हे करते तोपर्यंत पटकेना राऊंड
मयाच्या पळग्याची
जाऊ दे.
जायचं हो.
मागच्या वेळी सासूर सासराने आता हे बघा.
गप रडू नको, गप रडू नको, गप रडू नको, गप नको रडू नको.
हा हे बघा मयाचं गाडी काढा पटकन, जाऊ द्या चटकन.
आंघोळ झाली होय ना तुझी?
हे बघा,
हो, गेला बा.
हम्म
आंघोळी झालीच की.
मी बसू मग तिकडे त्या तिकडे बसू का?
मग जायचा दिवस
यायची वाट बघायची आणि जायचं दिवस.
बसू नको, चल चल बसा, येत बसा तिथं बघायला कोणी करायचं. चल मग
काय करते बाकी?
नाही काय करत.
ए, शिटी
बघो हे बघो bagheera.
आणि बघ आहे आहे.
चला.
काय रे काय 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 का
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
वा
गपके हप हप. कोण आहे काय? कोण तर आहे का? माकड तोंडी
बांध दादा, कोण बांध बांध
अजून सकाळ. हे बाबा, हे बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
नको, चांगलं चुकीचं आहे बाई, काय सांगू.
सावध जरा नको.
बांध लागत नाही.
मला गार हवेत सवय नाही.
बघतो इकडे तिकडे टाकलं. हे बघा, अरे बास आता
गप गप
अरे बा चला उरका पटकन, आज टायमिंग झाला.
जा की आम्हाला काम आहेत का नाहीत?
हा
चला.
चांगलं.
आणि सकाळी लवकर हलणार म्हणा.
हसते बी ना.
हां जा
चाललेली मी नाही चाललेली,
अरे अरे शिव इकडनं तिकडनंच उड्या चालायला
जाते बसते तिकडे जावा.
मी नाही चाललेली. ह्याच्यात कशी बसाय बसू का?
टाकीवर टाकीवर बस की.
ठीक आहे मामा.
मोठी.
बाय.
हा गपके हा गप
त्याला नको जाऊ म्हणते र ते, त्याच्या भाषेत ते चाललंय.
फालतूगिरी.
हा, चल मार केक चल.
हा चल चल बाळा चल,
दुसऱ्याला अडचण सगळे तासभर उगाच बाहेर इकडं तिकडं तिकडे बाहेर.
तुम्ही रडू नका, चालेल म्हणून उगं कौतिक करू नका.
हा हे बघा.
मग त्यासनी वाईट वाटतं लय र,
हा
मग काय होय, पटकन गेल्याला लगेच हे
थांबलं का वाटतं.
बा ती झटक्यात जावा चला.
वाटतंय.
ओके.
आ.
आ ये बघा. ओके.
सावकाश जावा.
मोबाईल मोबाईल घेतला का? मोबाईल
तुझा घेतला का?
हे बघा, हे रडतोय.
वा बाय ओ गो वो वो गेलं वाय.
गेले बाप्पा. हा.
वा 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 का वा पिलं का गो पळ का जरा कोण गेलं गो पिलं गेलं वाय.
गेली गँग, गँग गेली,
गेले वे गेले गँगा नव्याला नेलं नाही माझ्या वे, पिल्लूला नेलं नाही माझ्या पिल्लूला नेलं नाही वे. बरं राहू दे राहू दे. गेलं का
गेली गेली गँग. बघ्या बघ्या कसं बघतोय, चालल्यात
नक्की त्या
कुठं आहे कुठं आहे?
कसं चालल्यात.
गेली पप्प्या गेला, प्रदीप गेला, कोमल गेली.
गेला. चला
नुसतं त्यानं बघितलं तर जास्त त्याचा हे करतो नुसतं.
आवरा मग.
ते बळ काय सारख्या नुसत्या उड्या घ्यायला लागला.
त्याच्या भाषेत ते थांब म्हणतंय र, म्हणजे त्याचं
हो यस
हो
आपल्याला कळत नाही.
बॉस, आपल्याला नाही कळत.
हा म्हणून ते बघतोय.
हा हा Yes boss.
जाऊ जाऊ.
चला
सर तुझा पण भरलाय डबा.
गाडी राहिली माझी
आवरूया, सुटूया.
गाडी राहिली गाडी का
करा की मग.
बघितलं म्हणलं अंडे काढून ठेवा ती, ते बघितलं ते ते तसलं. मग
ते फोडलेलं अंडा तेवढं दिवस राहते का? तर मला किती डोकं होतं, मी दोन तीनदा म्हटलं पण तेव्हा दुर्लक्ष केलं तुम्ही.
किती कशी भाजी?
सांडगा
सांडग्याची भाजी, भात आहे, आम लास्टचा आंबा आहे या सीझन मधला, संपला आम. आणि हे काय तळलेलं थोडं आहे, आणि त्यात कालवण कशाचं आहे आता दाखव जरा, एक झलक मार कालवणाची.
वांग्याचं सारखं सारखं नाही नाही वांग सारखं सारखं होतं म्हणल्या दोडका केलाय लाडका.
वांग्याच आहे वे. बघ दोडका स्पेशल गाईज, गरमागरम.
खावा.
काकडी तर आपली दररोजची माहीतच आहे. मग काकडी चिरणारे माणूस, काकडी चिरणार आणि काकडी खाणारा एकच माणूस आमच्यात, काकडी मॅन एकच.
काय एकच माणूस. तुम्ही पण काय शिकत जावा तर.
तुझ्यावर गेलो आम्ही त्यामुळं असं. चला खाऊया.
या.
चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब ते बाय गाईज.